Narayangaon अंतर्गत जुन्नर या नागमोडी रस्त्याचे काम सुरू होऊन वर्ष होऊनही पूर्ण न झाल्याने निकृष्ट कामाचा नमुना समोर आला आहे. ग्रामपंचायतच्या आरोग्य विभागाची कचरा गाडी डॉक्टर गिरी यांच्या रुग्णालयाजवळ काल रात्री पलटी होता होता वाचली. नशीब बलवंतर म्हणून चालक आणि सहाय्यक बालबाल बचावले. तर ही ग्रामपंचायत ठेकेदाराला विचारणा न करणार असेल तर ठेकेदारांनी ग्रामपंचायतवर जादू केली की काय असं म्हणायला हरकत नाही. या रस्त्यावर बाल रुग्णालय, जनरल हॉस्पिटल असून नेमकं त्याच ठिकाणचे गटार लाईनचे काम अपूर्ण आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून डासांचा प्रादुर्भाव झाला आहे. ज्यांचा आदर्श घेऊन आपण आज समाजात जनतेची सेवा करतो त्या महापुरुषांच्या पुतळ्याजवळ खड्डा खणून गटारावरून पाणी सोडले आहे, त्याची विल्हेवाट अद्याप लावलेली नाही. हीच गाडी त्या ठिकाणी पलटी झाली असती तर मोठा अनर्थ झाला असता. ठेकेदाराविरुद्ध ग्रामपंचायत कुठलीही ॲक्शन घेत नाही. त्यामुळे ठेकेदाराने ग्रामपंचायतवर जादू केली की काय असा प्रश्न हे वास्तव पाहून निर्माण झाला आहे. या रस्त्याचे काम फेब्रुवारी चोवीसमध्ये सुरू झाले, मात्र ठेकेदाराकडे अपुरं कामगार वर्ग, कामगारांवर लक्ष न देणे यामुळे या रस्त्याचे काम अपूर्ण असून निकृष्ट दर्जाचे झाले आहे. नेमकं नागरिक वस्तीतच गटार खोदून ठिकठिकाणी गटाराचे पाणी उघड्यावर आहे, हे वास्तव समोर आहे. मुजोर ठेकेदाराने खोदून ठेवलेल्या गटाराच्या लोकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. मात्र यावर ग्रामपंचायतीने सात आठ महिन्यात ठेकेदाराला साधी विचारणाही केली नाही. यावरून ठेकेदाराने ग्रामपंचायतवर जादू केली की काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.